काल रात्रीची घटना आहे की असदपूर गजानन महाराज मंदिरा येथे चोरी झाली. चोरी तुम्हाला दिसतच आहे, हे CCTV camera आहे, तिथल्या एका पेट्रोल पंपच्या वरचा CCTV camera आहे. हा व्हिडिओ थोडा क्रॉप केलेला आहे मधामध्ये, कारण की 12:30 वाजता चोर आले, हे 12:30चा टाईम दिसते आणि हा 1:30चा टाईम दिसते. या 1:30 वाजताचा रात्रीचा 1:30 वाजताचा टाईम दिसून राहिला. इथून चोरं दिसतील तुम्हाला, ते त्यांच्या डोक्यावर पोते आहेत, ते पोते घेऊन चालले. पहा, हे दोन चोर आहेत ते. याच्यात म्हणजे जे मंदिरातली जी मालमत्ता आहे ते या पोत्यात घेऊन ते डोक्यावर घेऊन जाताना दिसून राहिले. सांगायचं असं की सकाळी 6 वाजताच्या दरम्यान असदपूरचे म्हणजे त्या गजानन महाराज मंदिरातले जे पुजारी आहेत ते सकाळी 6 वाजता आले. त्यांना लक्षात आलं की दानपेटी नाही आहे, बाकीच्याही गोष्टी काही ज्या राहतात महत्त्वाच्या त्या दिसल्या नाही तिथं. त्यांच्या लक्षात आलं की चोरी झाली. नंतर तिथले गावातले जे काही पुढारी राहतात त्यांना त्यांनी फोन केला, घटनास्थळी बोलावलं. मग गावातल्या काही पुढारी लोकांनी काय केलं की चोरी झाल्याची घटना लक्षात येताच आसेगाव पोलीस स्टेशनमध्ये जाऊन याचा गुन्हा नोंदवला. त्यानंतर आसेगाव पोलीस स्टेशनची गाडी तुम्ही पाहता, घटनास्थळी आसेगाव पोलीस स्टेशनची गाडी येऊन पूर्ण तपास करत आहे आणि सोबतच गावकरी मंडळी मोठ्या प्रमाणात तिथं जमा झाले.
मंदिर हे कोल्हा काकडा रोडवर असल्याने म्हणजे असदपूर एका साईडले पडते आणि एका साईडले म्हणजे रोडच्या थोडंसं समोर तिकडं गेलो की हे मंदिर पडते. रात्रीच्या सुमारास इथं एका साईडले असल्याच्यानं पुजारी आपल्या घरी चालले जातात आणि या ठिकाणी कोणीच नसते. चोरांना ही गोष्ट सगळी लक्षात असल्यानं ते रात्रीचे आले 12:30च्या दरम्यान 1:30 वाजता पूर्ण जे काही तिथली मालमत्ता असणार ते तिथून चोरीला गेली.
करू बंद.
त्यानं जर पाठवला असेल तुला काय माहिती?